निवडणूक आयोगानं भेटीचं निमंत्रण दिलंय. पत्रकार परिषदेनंतर कर्नाटक राज्य मुख्य निवडणूक आयुक्तांनी congress शिष्टमंडळाला भेटीसाठी बोलावलंय. आज दुपारी एक ते तीन दरम्यान भेटीची वेळ देण्यात आली आहे. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत केंद्रीय निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्यानंतर निवडणूक आयोगानं भेटीचं निमंत्रण दिलंय. maharashtra तून मतांची नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चीपची चोरी झाली आहे, अशी टीका मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केली. राहुल गांधींच्या निवडणूक आयोगावरील आरोपांनंतर भाजप आक्रमक झाली आहे.
वोटांची चोरी न maharashtra त झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात, वेगवेगळे आकडे देतात. मागच्या वेळेस म्हणाले maharashtra त पंच्याहत्तर लाख वोटर वाढले, आता म्हणाले maharashtra त एक कोटी वोटर वाढले. दरवेळेस काहीतरी नवीन सांगून सनसनी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मुळात त्यांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांची जमीन संपलेली आहे.